गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
NIA अर्थातच राष्ट्रीय तपास यंत्रणा. ही यंत्रणा अचलपूर शहरात 18 डिसेंबर रोजी सकाळी दाखल झाली. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर व मुंबईच्या संयुक्त विद्य पथकाने ही कारवाई केली आहे. अचलपूर शहरातील बियाबानी परिसरातील एका शिक्षकाच्या घरी ही कारवाई करण्यात आली. या शिक्षकाचा मुलगा त्यांनी चौकशीसाठी ताब्यातही घेतले. ही कारवाई सकाळी 4 वाजता प्रारंभ झाली असता अचलपूर, सरमसपुरा, परतवाडा येथील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही या कारवाई दरम्यान सुरक्षेच्या अनुषंगाने बोलवण्यात आले होते. त्याचप्रमाणे राज्य राखीव पोलीस दलाचे 2 पथकही घटनास्थळी दाखल होते. मात्र ही कारवाई कशासाठी याची माहिती स्थानिक पोलिसांना नव्हती. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या या पथकाने सकाळी 4 वाजता सुरू केलेली कारवाई त्यांची सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत चालली. त्यानंतर हे पथक नागपूरकडे रवाना झाल्याची माहिती आहे. एकंदरीत देशभरात देशविघातक घटना होऊ नाहीत आणि दहशतवादांच्या घटना थांबवल्या जाव्या यासाठी राष्ट्रीय यंत्रणा म्हणजे अर्थातच NIA हे सक्रिय असते. नुकताच पुणे, ठाणे येथेही या पथकांनी संयुक्त छापामारी करत अनेक संशयितांना ताब्यात घेतले आहेत. त्याच अनुषंगाने अचलपुरात ही कारवाई झाली असावी असा कयास लावला जात आहे. काही महिन्यापूर्वी अमरावती शहरात NIAच्या पथकाने कारवाई केल्यानंतरच तालुका स्तरावर अचलपूर शहरात झालेली ही कारवाईच्या अनुषंगाने विविध शंका कुशंकांचा जन्म झालेला आहे. नेमकं सकाळीच एवढ्या प्रमाणात पोलिसांचा ताफा दाखल झाल्यानंतर शहरात कुठली घटना तर झाली नाही ना असा कयास आणि तर्क वितर्क लावल्या जात असताना अध्ययन समाचारने याबाबत रीतसर माहिती घेत ही NIAची कारवाई असून कुठलीच अनुचित घटना झाली नसल्याची माहिती वाचकांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. मात्र NIAची ही कारवाई अचलपुरा शहरात होणे अत्यंत गंभीर बाब असून पोलीस आणि NIA त्या प्रकरणात खोलवर चौकशी करून लवकरच ताब्यात घेतलेल्या त्या विद्यार्थ्याची नेमकी देशविरोधी घटनांमध्ये सहभाग आहे का याचीही माहिती लवकरच पुढे येईल. तपास यंत्रणा सक्रिय असून या संदर्भात NIA अचलपूरमध्ये दाखल झाल्याने ही गंभीर आणि गंभीर बाब असल्याचीही बोलल्या जात आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अचलपूर.